नमस्कार, मी आरती, Maharashtra express टीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत. तर पाहूया आजच्या काही विशेष घडामोडी. भिवंडी शहरातील सर्वात प्राचीन आणि ऐतिहासिक वराळ देवी तलावाची गेली अनेक वर्ष होत असलेली दुरवस्था लक्षात घेऊन या तलावाच्या संपूर्ण सुशोभीकरण, दुरुस्ती आणि पुनर्जीवनासाठी खासदार सुरेश बाळ्या मामा गेल्या अनेक वर्षापासून पाठपुरावा या प्रकल्पांतर्गत तलावातील साचलेला गाळ काढणे, तसेच तलावाभोवती मजबूत संरक्षण भिंत बांधणे, परिसरात प्रकाश व्यवस्था उभारणे, नागरिक व पर्यटकांसाठी आवश्यक सुविधा विकसित करणे, तसेच तलावाचे पाणी स्वच्छ व प्रदूषित मुक्त ठेवण्यासाठी आधुनिक फिल्टरेशन प्लांट बसवणे अशा सर्व महत्त्वाच्या कामांचा समावेश आहे. या प्रकल्पासाठी चोपन्न कोटीचा निधी मंजूर झाला आहे. या निधीद्वारे सुशोभीकरण आणि पुनर्जीवनाचे काम जलद गतीने सुरू करण्यात येईल असे सांगितले जाते. भिवंडीचे सांस्कृतिक आणि ऐतिहासिक वैभव जपण्याच्या दृष्टीने हा प्रकल्प अत्यंत महत्त्वाचा आहे. वराळदेवी तलाव पाहणी दरम्यान खासदार बाळ्या मामा यांनी पत्रकारांशी संवाद साधत सांगितले, एवढ्या वर्षापासून ही जी प्रोसेस होती, हा जो मुद्दा होता तो माझ्या माहितीप्रमाणे साडेतीन चार वर्षापासून केंद्र सरकारकडे प्रलंबित पडून होता. जेव्हा मी खासदार झालो त्याच्या सहा महिन्यानंतर मी स्वतः बघितले. मी सातत्यपूर्ण एक वर्षापासून पाठपुरावा केला. त्यानंतर केंद्र सरकारकडून पत्र आले. या सगळ्यांसाठी साठ टक्के केंद्र सरकार द्यायला तयार आहे, तर चाळीस टक्के राज्य सरकारने दिले पाहिजे असे सांगण्यात आले. यासाठी मी कमिशनर साहेबांना भेटलो. ते बोलले फंड नसल्या कारणामुळे आम्ही चाळीस टक्के देऊ न शकत नाही, तरी आम्ही वीस टक्के देऊ. त्यानंतर बाकी राहिलेले वीस टक्के यासाठी सातत्याने मी डीपीसीडी मध्ये नगर विकासाच्या मंत्र्यांना विनंती केली. त्यानंतर मागे जी डीपीसीडी झाली त्याचा कार्य अहवाल बघून नगर विकास मंत्री यांनी सांगितले हा मुद्दा नोट करा आणि वरचे जे वीस टक्के आहेत किंवा चाळीस टक्के आहेत जे पास करा, जो फंड लागेल तो देऊ. आता जवळजवळ हे पास झालेले आहे. उद्या माझी कमिशनर सोबत मीटिंग आहे, फायनल लेटर काही देणार ते बघू. अशा प्रकारे भिवंडी शहरातील सर्वात प्राचीन आणि ऐतिहासिक वराळदेवी तलाव सुशोभीकरण, दुरुस्ती आणि पुनर्जीवनासाठी मंजुरी मिळाल्याची सविस्तर माहिती खासदार बाळ्यामामा म्हात्रे यांनी दिली.
ये जो मुद्दा था, ये जो प्रोसीजर थी, मेरी जानकारी में तो साढ़े तीन चार साल से सेंट्रल गवर्नमेंट में पेंडिंग में पड़ा था. जब मैं एमपी बना उसके छः महीने बाद, चार महीने बाद मैंने खुद देखा, मैं खुद फॉलोअप किया, लगातार एक साल से फॉलोअप किया. फॉलोअप होने के बाद अभी सेंट्रल गवर्नमेंट से लेटर आया कि सिक्सटी परसेंट हम देने के लिए तैयार है, फोर्टी परसेंट स्टेट गवर्नमेंट देना चाहिए. उसके लिए मैं कमिश्नर साहब से मिला. कमिश्नर साहब ने बोला कि एक्चुअली फंड ना होने के कारण दे नहीं पाएंगे, फिर भी हम बीस टक्का देंगे. तो जो बचा हुआ बीस टक्का था वो लगातार तीन डीपीडीसी में मैंने गार्डियन मिनिस्टर से रिक्वेस्ट किया, जिसकी पूरी वीडियो वो सब आपको दे दूंगा.
रिक्वेस्ट करने के बाद गई जो डी पी डी सी हुई, वो कार्य के अहवाल में खुद गार्डियन मिनिस्टर ने बोला कि इसको ये पॉइंट नोट की नोट करो और जो फोर्टी परसेंट है, ऊपर का बीस टका है, चालीस टका, जो भी कम पड़ेगा वही डी पी डी सी में सबके सामने गार्डियन मिनिस्टर साहब शिंदे साहब ने कमिश्नर साहब को बोला, तुम ये पास करवा लो, इसके लिए जो फंड लगेगा वो मैं तुरंत दे देगा. और अभी लगभग ये पास हुआ है. कल मेरी वही मीटिंग है कमिश्नर साहब से कि अभी फाइनल वो लेटर कब दे.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.